नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच लक्ष्मी माता पावली. कर्मचाऱ्यांना वीस टक्के दिवाळी बोनस देण्याची तयारी. पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पालिकेच्या कर्मचाऱ्यांना एकूण वार्षिक उत्पन्नाच्या वीस टक्के बोनस द्यावा अशी मागणी म्युनिसिपल मजदूर संघ आणि म्युनिसिपल युनियनने केलेली आहे. तसेच गणपती किंवा दसऱ्यानंतर विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याची शक्यता असल्याने त्यापूर्वी बोनस जाहीर करावा अशी मागणी कामगार संघटनांनी केलेली आहे. दिवाळीला अजून दीड महिना बाकी असला तरी बृहन्मुंबई महानगरपालिका म्हणजे बी एम सी कामगार संघटनांमध्ये दिवाळी बोनसची चर्चा सुरू झाली आहे. दरवर्षी सण जवळ आला की संघटना बोनससाठी दबाव आणतात, ज्यामुळे महापालिका प्रशासन समन्वय समितीला भेटण्यास प्रवृत्त करतात. निराकरण न झाल्यास हे प्रकरण मुख्यमंत्र्यांकडे नेले जाते, जे सत्ताधारी पक्षासह बोनसची घोषणा करतात. हा नमुना जवळजवळ दरवर्षी पुनरावर्तित होतो. मात्र यंदा दसऱ्यानंतर विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राजकीय पक्षांना बोनसच्या बाबतीत हस्तक्षेप करण्यावर मर्यादा येऊ शकतात. त्यामुळे आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच बोनस जाहीर करावा अशी मागणी कामगार संघटनांनी केलेली आहे. बी एम सीमध्ये एक लाखाहून अधिक कर्मचारी काम करतात. म्युनिसिपल मजदूर संघ आणि म्युनिसिपल युनियनने निवडणूक आचारसंहिता लागू होण्यापूर्वी वीस टक्के दिवाळी बोनस जाहीर करण्याची मागणी केली आहे. गेल्या वर्षी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बी एम सी कर्मचारी, थकबाकीदार कामगार आणि शिक्षकांसाठी एकूण सव्वीस हजारचा बोनस आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी अकरा हजारच्या दिवाळी भेटीसह मंजूर केले. यामुळे बी एम सीच्या बजेटवर तीनशे कोटी रुपयांचा बोजा पडला. यावर्षी युनियन पुन्हा एकदा पालिका कर्मचाऱ्यांना वीस टक्के बोनस देण्याची मागणी करत आहे. बी एम सीचा अंदाजे अंदाज साठ हजार कोटी रुपयांचा अर्थसंकल्प आहे. कामगार नेते प्रकाश जाधव आणि रमाकांत बने यांनी महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांना निवडणूक आचारसंहिता लागू होण्यापूर्वी बोनस जाहीर करण्याची विनंती केली आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.